नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेते अमोल बावडेकर यांना सुंदर मी होणार या नाटकाच्या प्रयोगादरम्यान हृदयविकाराचा झटका आल्याची बातमी समोर आली होती. त्यानंतर या नाटकाचा प्रयोग रद्द करण्यात आला आणि अभिनेत्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर तात्काळ एन्जिओग्राफीही करण्यात आली आहे आणि आता अभिनेते अमोल बावडेकर यांची प्रकृती नेमका कशी आहे याबाबतची माहिती समोर आली आहे. तर अभिनेते अमोल बावडेकर यांचे मित्र व अभिनेते प्रशांत चोडप्पा यांनी अभिनेत्याच्या हेल्थबद्दल अपडेट दिली आहे. आत्ताच मी अमोलला भेटून आलो, एकदम मस्त आणि टकाटक आहे, नेहमी सारखाच एनर्जेटिक, आनंदी आणि हसरा. परमेश्वराच्या कृपेने आणि डॉक्टरांच्या कृपेने एन्जिओप्लास्टी पार पडली. सोमवारी ICUतून बाहेर आणलं. आज मंगळवार भेटायची परवानगी मिळाली. मी भेटायला गेलो तर हा एकदम फ्रेश, जणू काही झालंच नाही असा होता, अशी माहिती प्रशांत चोडप्पा यांनी दिली आहे. त्यामुळे अमोल बावडेकर यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती प्रशांत चोडप्पा यांनी दिली आहे.